कधी-कधी एक गैरसमज असतो, की मी माझी शेड अशी आहे, तर मला ही ड्रेसची शेड मला चांगली दिसणार नाही.
हां.
अगदी चूक असतं ते. पण तुम्ही कधीतरी रिस्क घ्या, ते घेऊन बघा, वेअर करून बघा आणि जरा लोकांचे फीडबॅक बघा.
हां.
खरोखरीच तुम्हाला चांगले फीडबॅक येतील. ॲक्चुअली तुम्हाला एक गंमत म्हणून मी सांगते, की आमच्या शॉपमध्ये पण असे खूप जण येतात आणि हे नाही, आपण काही सजेस्ट करतो, नाही, नाही, हे नाही, हा रंग नाही मला सूट होत किंवा हा पॅटर्न माझ्यावरती चांगला नाही, माझं वय बघ ना, किंवा मला सूट होईल असं काहीतरी सांग.
हां.
मग त्याच्यावरती मग आम्ही त्यांना सल्ला देतो, की अहो म्हणजे खरोखरीच ते तुम्हाला एकदा तुम्ही वेअर करून तरी बघा.
हां.
तर त्या गोष्टीवरती मी ॲक्चुअली एक व्हिडिओ बनवला होता पूर्वी.
ओके.
एक ॲडव्हर्टाईज बनवली होती, की एक साठीची बाई म्हणते, की या वयाला मला हे चांगलं दिसेल का? एक कॉलेजमधली मुलगी म्हणते, की हा रंग माझ्यावरती सूट होईल का? आम्ही तो वुमेन्स डे स्पेशल बनवला होता, की स्त्री म्हणून तुम्ही स्वतःच्या ज्या एक चाकोरी तुमच्यासाठी बनवून ठेवली ती तुम्ही तोडा आणि तुम्ही करून तरी बघा एकदा आणि बघा कसं वाटतंय तुम्हाला.
ओके. हां. ओके.
तुम्ही जरा फीडबॅक घ्या सगळ्यांकडून. खूप छान त्याला रिस्पॉन्स आला होता.